टाकळी सिकंदर येथे कारमधून गोवा दारू जप्त. वाहनांसह पावणे तीन लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवारी पहाटेच्या सुमारास टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथे एका कारमधून गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला. सविस्तर वृत्त असे की, पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथे पंढरपूर ते कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली असता त्यांना समाधान पठाण गायकवाड, वय वर्ष एकोणीस, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर हा त्याच्या टाटा इंडिका क्रमांक एम एच बारा एन एक्स एकवीस त्र्याण्णव या वाहनातून गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचे आढळून आले. आरोपी समाधान पठाण गायकवाड याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांच्या समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीस दोन दिवसाची कस्टडी मंजूर केली आहे. या कारवाईत एकूण दोन लाख बहात्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक व उपाधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.